खराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थसाई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू एच के, के फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट किचन फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस शासनाचा एक आदेश बदल्यांचा आदेश तीस मे पर्यंत जिल्ह्यातल्या सर्व प्रशासनाच्या बदल्या कराव्यात असा आदेश असताना माझ्या शासनाचा सिंधुर जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी प्रशासनाने त्या बदल्या तीन मेला ऑनलाईन टाकलेल्या आहेत तीन जूनला ऑनलाईन टाकलेले आहेत वास्तविक पाहता जिल्हाधिकारी एकतीस मेपासून तीन जूनपर्यंत जिल्ह्यात नव्हते असं असताना त्या बदल्यांवरती जिल्हाधिकाऱ्यांनी ऑफलाईनसारख्या सहाय्य केलेल्या आहेत आणि तीन जूनमध्ये ज्या बदल्यांचं आदेश टाकला आणि त्याप्रमाणे त्यावर रुडिओ केला ते उद्या मुळात चुकीचं आहे ह्या बदल्या केल्या केले करत असताना ज्या बदल्या चुकीच्या पद्धतीने होत असताना जिल्हा खरीकरम जो विभाग आहे जो सेन्सिटिव्ह म्हटला जातो की प्रत्येक जणांच्या तक्रारी आहेत पर्यावरणवाद्याच्या तक्रारी आहेत आम्ही शिवसेनेने या ठिकाणी असलेल्या कासाडेबाबत केलेली तक्रार असू था दे किंवा आज सावंतवाडीमध्ये असलेल्या त्या ठिकाणच्या असलेल्या तक्रारी असू दे ह्या तक्रारी असताना त्या ठिकाणी देवगड तालुक्यातला तहसीलदार ह्या खनिकर्म विभागाकडे आणून दिला आहे म्हणजे सत्तर किलोमीटरवरती तहसीलदारांनी यावं देवगड तालुका मोठा असताना तो तालुका सोडून ह्या खनिकर्म विभागाचा चार्ज घेण्यापेक्षा जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार किंवा क्लास वन अधिकारी भरपूर आहेत त्यांच्याकडे कोणाकडे चार्ज देण्याची गरज होती पण याच्यामध्ये पण काहीतरी गोडभंगार दिसतो आहे बरोबर जिल्हा खनिकर्म विभागामध्ये खनिकर्म निरीक्षक म्हणून जे अशोक पोळ नावाचे जे महसूल अधिकारी महसूल कर्मचारी आहेत त्यांना मुख्यालयात आठ वर्ष झालेली आहेत आणि मस खनिकर्म विभागामध्ये चार वर्ष झालेली आहे अजून चार वर्ष आठ वर्षातली चार वर्ष ते खनिगर्म विभागामध्ये आहेत आणि त्यांना अजून एक वर्ष मुदतवाढ दिलेली आहे शासनाचं परिपत्रक आणि शासनाचा निर्णय असा आहे की सहा वर्ष मुख्यालयात झाल्यानंतर त्याची बदली होणं गरजेचं आहे पण यांना आता नऊ नऊ वर्ष बदली ते ठेवून काय हित साधणार आहे महसूलचं हित साधणार आहे की जे आपलं स्वतःचं हित आणि प्रशासनाचं हित साधण्यासाठी त्या अशोक पोळ एवढे लाडकेल केले जात आहेत कारण अशोक पोळ प्रत्येक गोष्टीची माहिती मागितल्यानंतर अर्धवट माहिती देऊन लोकांची दिशाभूल करतात अनेक ठिकाणी आम्ही पण माहिती मागितल्यानंतर अर्धवट माहिती देऊन कालच माझी आज सुनावणी होती अपिलाची त्या अपिलामध्ये अर्धवट माहिती देऊ देऊन चुकीचे सर्व वरच्या अधिकाऱ्यांना चुकीचे सांगून आज वेंगुर्ल्यामधले असलेली मायनिंग असू दे लोह खनिजाची मायनिंग असू दे किंवा तिकडच्या असलेल्या ज्या एम आय डी सीमध्ये खनिकर्म लो खरीच काढलं जातं याची चुकीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना देऊन हा आपली सलो तुम्ही भरत असतो आणि याला पाच वर्ष ठेवण्याची एवढा लाडका काय आहे ती सध्या कळत नाही त्याचबरोबर जिल्हा प्रशासनामध्ये अनेक कर्मचारी तलाठी रिक्तपदं आहेत आणि रिक्तपदं असताना आंतरजिल्हा बदलीमध्ये जवळजवळ आठ लोकांना सोडले या जिल्ह्यातून वास्तविक पाहता जिल्ह्याला रिप्लेसमेंट येत नाही तोपर्यंत तो पदं सोडायची नव्हती म्हणजे सिंधु जिल्हा हा भरती केंद्र झालेला आहे जिल्ह्यात भरती व्हायचं आणि तीन चार वर्ष पाच वर्ष सहा वर्षांनी परत आपल्या जिल्ह्यात जायचं हा जिल्ह्यातला हा ट्रेंड थांबला पाहिजे आणि याबाबत पालकमंत्री त्याच्यात लक्ष घालणार आहे का पालकमंत्री या वगैरे दुर्लक्ष करणार पालकमंत्री झाला पाठिंबा आहे का त्या पालकमंत्र्यांनी या सर्व पालक गोष्टींकडे आज महसूलमध्ये असू दे किंवा असलेल्या कधी वगैरे जो प्रकार झालेला आहे त्याच्यावर पालकमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि हो, पालकमंत्र्यांनी त्याच्यावरती पालकमंत्र्यांनी तक्रार केली याबाबत मी मुख्यमंत्री मुख्य, मुख्य सचिव प्रधान सचिव महसूल आणि आयुक्त या सर्वांकडे मी तक स्वतः तक्रार करणार आहे आणि ती तक्रार करून त्या तक्रारीचा दाद मागणार दा आहे ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका